नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. आजचा जो व्हिडिओ आहे तो खूप महत्त्वाचा आहे, कारण तुम्ही आता 21 तारखेला पेपर होणार आहे, तर त्याच्या अगोदर देखील काही मुलांनी SRPF वगळून जिल्हा पोलीसचा किंवा चालकचा पेपर दिल्यात, परंतु त्या पेपरला काही मुलांच्या चुका झाल्यात, त्या चुका सुधारवायच्या आहेत, त्या चुका होता कामा नये म्हणून हा व्हिडिओ मी बनवत आहे. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. तर मित्रांनो, आता सुरुवातीला तर आपण मेन महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे पेपर सोडवताना टाइम कसा कव्हर केला पाहिजे, की टाइम त्या 90 मिनिटांमध्ये आपल्याला पूर्ण पेपर कसा कव्हर केला पाहिजे, त्यासाठी काय केलं पाहिजे. तर सर्वात अगोदर तर आपलं जो सिलेबस आहे, आताचं जे पेपर झाले त्या अनुषंगानं गणित, बुद्धिमत्ता, व्याकरण, GK या सर्वांचं कॅल्क्युलेशन जर केलं तर 25-25 मार्काचं किंवा 25 पैकी 22-23 अशा प्रकारे सर्व कॅल्क्युलेशन आहेच. त्यामुळे सर्वाला आपल्याला वेळ व्यवस्थित देणं गरजेचं आहे. तर तुम्ही सुरुवातीला ज्यावेळेस पेपर सोडवायला घेता त्यावेळेस तुम्ही सर्वात अगोदर व्याकरण, मराठी व्याकरण किंवा GKचं प्रश्न किंवा क्वेश्चन सोडवून घ्या, कारण ते तुमचे 20 ते 25 मिनिटांमध्ये सर्व क्लिअर होऊन जातील. किंवा मराठी व्याकरण असू द्या किंवा GK असू द्या, एक 15 मिनिटात मराठी व्याकरण संपून जाईल किंवा 20 ते 25 मिनिटात GK पण संपून जाईल. तुमच्या 40 मिनिटामध्ये, 50 मिनिटामध्ये तुमची किंवा 45 मिनिटामध्ये निम्मा पेपर कव्हर होऊन राहिलेला जो वेळ आहे तो सर्व वेळ आता गणितासाठी द्या. आणि गणितामध्ये तुम्हाला 45 मार्काचे देखील गणित पडलेले असले तरी देखील त्यामध्ये तुम्हाला तेवढाच 50 किंवा 45 मिनिटे शिल्लक राहतात, काही काही वेळेस जास्त देखील राहतात. तर तुमचा वेळ तिथं वाचेल, GK मध्ये कन्फ्यूज होणार नाही, व्याकरणला कन्फ्यूज होणार नाही आणि पूर्ण जो शिल्लक वेळ राहिलेला आहे तो आहे गणिताला. एकदम फ्री माइंडनं तुम्ही गणित सोडवचाल आणि त्यातील 1 ते 2 मार्क फक्त गणितात जातील तुमचे आणि तुम्हाला मिनिमम 100 पैकी 90 प्लस मार्क राहणार. त्यामुळे वेळ मॅनेजमेंट अशा प्रकारे करा. GK किंवा मराठी व्याकरण पहिल्यांदा सोडवा आणि त्यानंतर गणित सोडवा. आता पुढचा जो मुद्दा आहे तो म्हणजे ही सगळ्यात महत्त्वाची चूक आहे मित्रांनो, की सिलिक मिस्टिंग किंवा डबल गोल करणं किंवा खालीवर गोल करणं, हे जी चूक आहे ते तुम्हाला भरतीतून बाहेर काढते. मागील वर्षी जे मुलं वेटिंगला राहिलेत किंवा एक एक मार्काने बाहेर पडलेत त्यांना विचारू शकता तुम्ही की एक ज्यावेळेस डबल गोल होतो किंवा खालचावर वरचा खाली क्वेश्चन तुम्ही गोल करता तर ही चूक करू नका. शांत संयम ठेवूनच प्रश्नपत्रिका पूर्ण सोडवा. डबल टेबल गोल होता कामा नये, खालीवर गोल होता कामा नये, एवढं तुम्ही लक्ष द्या. आता पुढचा जो आहे तो म्हणजे लास्टचा मेन मुद्दा काय आहे की आता तुम्ही 21 तारखेला पेपरला जाणार आहात तर त्याच्या अगोदर तुम्हाला अभ्यास काय केला पाहिजे. मी तर म्हणेन तुम्ही एक दिवस रेस्ट घ्या, बुद्धीला देखील रेस्ट द्या. आणि ज्यावेळेस तुम्ही पेपरच्या ठिकाणी जाणार आहात, आदल्या दिवशी जाणार असाल तर त्यावेळेस GKचं पूर्ण वाचन करा, त्या जिल्ह्याचं वाचन करा, ज्या तुम्ही गटात उतरला तिथली माहिती घ्या, तिथलं मंत्रिमंडळ कसं आहे ते बघा, त्यात बाकीचं ऐतिहासिक काय आहे ते पण करा. वाटलं तर तुम्ही 2 दिवस देखील याला देऊ शकता. आज उद्या दिला तरी चालेल, परवा दिवशी तुम्ही रेस्ट घेऊन पेपर फ्री माइंडली देचाल. उगं काय करतात मुलं की पेपरला जातात आणि त्या वर्गामध्ये जाईपर्यंत पुस्तक असंच घेऊन जातात, असंच घेऊन जातात, तर ती कन्फ्यूज होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळं एक दिवस तरी डोक्याला रेस्ट द्या. थोडंसं चालू घडामोडीचं जे वाचताय ते तुम्ही मित्रमित्रांमध्ये डिस्कशन देखील करा. तर मित्रांनो, या चुका अजिबात करू नका. ह्या चुका जर टाळल्या तुम्ही तर 100% तुम्ही 90+ मार्क घेऊन जाणारच आहे. कारण SRPFला ग्राउंडला सर्वांनी 95-97 मार्क पाडले, तुम्हाला लेखीला देखील 95-92 मार्क पाडायचे तरच तुम्ही क्वालिफाय होणार आहे. त्यामुळे चूक करू नका. या सांगितलेल्या 3-4 चुका आहेत ते सावरा, 100% तुम्हाला मार्क पेपरला आउट ऑफ पडतील. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त मुलांना शेअर करा की मुलं हे चुका करतायत, त्या ह्या चुका होऊ नये त्यासाठी हा जास्त व्हिडिओ शेअर करा. तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद.